गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, मी Aniket Satam. आज आपण भेट देणार आहोत मुंबईतलं सर्वात पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ज्याची मुहूर्तमेढ रोवली लोकमान्य गंगाधर टिळकांनी. गिरगावातील खाडीलकर रोडवरील केशवजी नाईक चाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. यावर्षी या मंडळाचं 132वं वर्ष आहे. पण आजच्या या रोषणाईच्या युगात साचे पद्धतीला छेद न देता, देवाचं मार्केटिंग न करता पारंपरिक पद्धतीने सार्वजनिक गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो याचं उत्तम उदाहरण तुम्हाला या केशवजी नाईक चाळीत पाहायला मिळेल. आपण सगळेच भाविक जिकडे गर्दी असते, जिकडे सेलिब्रिटी येतात, जिकडे बाप्पाच्या उंच उंच मूर्त्या पाहायला मिळतात, तिकडे पैसे देऊन तासन तास रांग लावून त्या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घ्यायला धावतो. पण आज मला शर्मेने असं सांगावं लागेल की ज्या लोकमान्य गंगाधर टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्त मिळवली त्या ठिकाणी फक्त आणि फक्त तुम्हाला शांतता पाहायला मिळते. आणि ज्या लोकांनी देवाचा बाजार केला त्या बाजारात आपण देव शोधायला निघालोय याची मला खंत वाटते. असो, बाप्पा आपल्या सगळ्यांना सद्बुद्धी देव हीच आपण बाप्पासमोर प्रार्थना करू. गणपती बाप्पा मोरया.